यवतमाळच्या घाटंजीमध्ये रेती तस्करी करणाऱ्या वाहनावर कारवाई करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. पारवा पोलीस स्टेशन हद्दीतील गणेरी येथे रेतीची अवैध वाहतूक करणारा ट्रक यावेळी ताब्यात घेण्यात आला असून पुढील कारवाईसाठी पारवा पोलीस स्टेशनला जमा करण्यात आला. दुसरी कारवाई घाटंजी पोलीस स्टेशन हद्दीतील मानोली येथे करण्यात आली. या कारवाईमध्ये अवैध रेती वाहतूक करणारे तब्बल 3 ट्रॅक्टर ताब्यात घेण्यात आले व पुढील कारवाईसाठी घाटंजी पोलीस स्टेशनला जमा करण्यात आले आहे. घाटंजी महसूलमध्ये मोठ्या प्रमाणात रेती तस्करी होत आहे, हे वारंवार होणाऱ्या कारवाईमधून समोर येत आहे. मध्यंतरी घाटंजी शहरातून वाहणाऱ्या वाघाडी नदी पात्रातून रेती उपसा करून नदी काठावर साठवलेले ढिगारे महसूल प्रशासनाने जेसीबीच्या साहाय्याने परत नदीपात्रात सोडल्याची घटना ताजीच असताना रेती तस्करी करणारे 4 वाहन ताब्यात घेतल्याची घटना समोर आली. घाटंजी तालुक्यात सर्वत्र पसरलेल्या रेती तस्करांच्या रॅकेटला आळा घालण्याचं मोठं आव्हान महसूल प्रशासनासमोर आहे. गणेरी व मानोली येथे रेती तस्करी करणाऱ्यावर तहसीलदार विजय साळवे यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये मंडळ अधिकारी PR Kamble, तलाठी DM Kinake, RG Rathod Kumble, नायब तहसीलदार अरुण भिशे, मंडळ अधिकारी RG Shinde, AH Erakar, तलाठी नवीन खोब्रागडे, अतुल खोब्रागडे, प्रतीक कनाके हे सहभागी झाले होते.